सर्वांना मानाचा जय भीम. महाराष्ट्रात पुन्हा एक धक्का देणारी घटना यवतमाळ जिल्हा कारला या गावात घडली. पुन्हा या देशाला स्वतंत्र देऊन बाबासाहेबांनी घटना देऊन देशातल्या नागरिकांना स्वतंत्र केलं, पण बाबासाहेबांनी ज्या समाजाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली तो समाज मात्र आजही गावकुसा बाहेर आहे. त्या समाजावर आजही सवर्ण बहिष्कार टाकतात. तशीच घटना यवतमाळ जिल्ह्यात कारला या गावात घडली. सरपंचानं अख्ख्या सवर्णांना पेटून दिलं की बाबासाहेबाचं गाणं डीजेवर लावलं म्हणून सवर्णांनी बौद्ध वस्तीवर आणि दलितांवर बहिष्कार टाकला. अरे महिलांना, लहान लहान लेकरांना मारहाण केली. अख्ख्या सवर्णांनी, अख्ख्या जातीवादी समाजकंटकांनी या कारला गावात घुसून आमच्या आया बहिणींना बेदम मारहाण केली. या घटनेचा मी निषेध करतो. तात्काळ अनुसूचित जाती जमाती आयोगानं या घटनेवर गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. यवतमाळ जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांना माझं आव्हान आहे की ज्या जातीवादी समाजकंटकांनी बहिष्कार टाकला त्या सरपंचावर सुद्धा सगळे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. सरपंचाची तात्काळ हकालपट्टी केली पाहिजे. गावाचा सरपंच जर दलितांवर बहिष्कार टाकत असेल तर अशा सरपंचाला त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही, हे आम्ही मागणी करतो. या घटनेचा निषेध करतो. तात्काळ गृहमंत्र्यांनी या घटनेची दखल घेऊन दलितांना आणि बौद्ध समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे, नाहीतर या विरोधात महाराष्ट्रभर निळा जन उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो. यवतमाळ जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला माझं आव्हान आहे की तात्काळ या घटनेची चौकशी करून संबंधित जातीवादी समाजकंटकांवर कारवाई करा हे मागणी करतो, नाहीतर निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जो सरपंच बाबासाहेबांचं गाणं वाजवलं म्हणून आमच्या आया बहिणींना मारहाण करते त्याचे हातपाय तोडायचं काम करा हे आवाहन करतो. जय भीम.